मसाजोग संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय आणि मुकमोर्चा पार पडल्याच्या नंतर परळी मतदारसंघामध्ये Beed जिल्ह्यामधले जे काही ग्रामीण भागातील लोक आहेत ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कॉल येत होते. परळी तालुक्यातील तडोळी गावचे आणि बाकी इतर पण गावातील नागरिक माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. काय व्यक्त होण्याच्या भावना आहेत तुमच्या, काय वाटतं हे प्रकरणाकडे सगळं बघून?
संतोष देशमुख यांची जी हत्या झाली तिचा आम्ही निषेध करतो. तशी हत्या होणं त्या गुन्हेगाराला शिक्षा फाशीची झाली पाहिजे आणि होईलही. त्याच्यातले काही गुन्हेगार अटक झालेत, काही फरार आहेत, पोलीस शोधायलेत त्यांना. पण ज्याचा काही संबंधच नाही त्या गुन्ह्याशी, अशांचे नावं तिच्या मोर्चामध्ये घेणं किंवा जातीवादी वळण लावणं त्याला, हे काय आम्हाला बरोबर वाटत नाही.
काय मोर्चातले कुणाचे कुणाचे भाषणं बघितले आणि जे वक्तव्य केले त्या वक्तव्यावरून तुम्हाला काय वाटतं?
हो, त्या त्यांच्या एकंदरीत वक्तव्यावरून असं वाटतं की हे आमचे धनंजय मुंडे साहेब आणि आमच्या पंकजाताई यांचे मंत्रिपद ह्यांना देखवणार, बाकी विषय काहीच नाही ह्याच्यात. त्या गुन्हेगाराविषयी आम्हाला काय म्हणजे हे आपुलकी नाही किंवा त्या कुणालाच तसं मारलं तर आम्ही तिथं आम्ही स्वतः रस्त्यावर उतरू. पण ते ज्या पद्धतीनं दिवशी त्यांनी मोर्चा काढला, सुरुवातीला ते नरेंद्र पाटील काय बोलले, घोडे लावा घोडे लावा, हे ते शब्द ऐकलेत मी. आता त्यांचा इथं ज्या टायमाला इथं आरक्षणविषयी इथं मेळा हे झालं आंदोलन, त्या टायमाला मी स्वतः होतो पाटील साहेब आणि मी भाषण केले सत्तेत असताना तुमच्या बाजूनं, आरक्षणच्या बाजूनं. आणि आम्ही पट्टी करून तडोळी गावच्या लोकांनी सत्तावीस हजार रुपये गावातले आम्ही, वंजारा समाज आमच्या गावात ऐंशी टक्के, तरी बी आम्ही पट्टी करून त्या कार्यक्रमाला दिले. तर मी स्वतः भाषण केले त्या टायमाला आरक्षणच्या बाजूनं. पण त्या टायमाला तुम्हाला कुणा घोड्यावर बसविलं होतं आणि तुम्ही एकदमच घोड्यावर पाटील साहेब, नरेंद्र पाटील साहेब कसे काय उतरला हो? आंदोलन केलं केलं काय तुम्हाला गो किती काय खुराक खाऊ घातला घोड्याला कुणी की लगेच तुम्ही ते त्याचं नादच सोडून दिला. पुन्हा तुमचं मला चेहराच दिसला नाही इथलं ते आंदोलन संपलं की.
प्रकाश सोळंके साहेबांचं भाषण झालं, त्याचबरोबर सुरेश धसांचं देखील भाषण झालं, त्या वक्तव्याकडे त्यांच्या कसं पाहता?
हो, प्रकाश दादाचं भाषण होणं म्हणजे हे त्यांचे घराणे पहिल्यापासूनच मला अनुभव आहे. मी साहेबापासून, साहेब जिल्हा परिषदला उभं राहिले तेव्हापासून मुंडे साहेबाबरोबर आहे.
प्रकाशदादाच्या घराण्यानं मुंडे साहेबासंग दहा बाऱ्या गद्दारी केली, सुरेश धसनं दहा बाऱ्या गद्दारी केली माझ्यासमोर. साहेबाला उपोषणाला बसावं लागलं होतं मुंडे साहेबाला जिल्हा परिषदेच्या त्या टायमाला. सुरेश धस साहेब जे बोलले ते बोलताना ते दुःख दुःखाचा मोर्चा आहे किंवा दुःख त्या संतोष देशमुखाला घराण्याला झाले हे नव्हतं. ते तर हसत होते, असे खिदळा खिदळी करीत होते, असे असे हातवारे करीत होते, हसत होते आणि हसवीत होते, जणू काही नाटक चाललंय तिथं हास्य जोकिंगचं, असा प्रकार होता ते. ते म्हणजे सुरेश धसला वाटायले ह्या दोघा ह्यांच्याच घरात दोन पदं जायलेत मंत्रीपदं, मग ह्याच्यातलं मला एक मिळावं. त्यांचं तर लगेच इलेक्शन झाल्या झाल्याच उघडं पडलं होतं, लगेच ताईवर आरोप केला त्यांनी. ताईला विरोध करायचा असता आणि तिथल्या ओबीसीला जर आदेश ताईने केला असता तर धस साहेब तुम्ही निवडूनच आला अस नसता अण्णा, आणि प्रकाशदादा बी निवडून आले नसते. आलेत किती मतानं? तीन हजारानं का चार हजारानं. मग तिथं आमच्या वंजारा समाजाच्या मतदान ताईनं थोडी खोली केली असती धनुभाऊनं तर प्रकाशदादाही पडले असते. पण त्यांना किती बी गादीवर बसवा, ते खाली उतरताना त्या बसवणाऱ्या माणसाला लात हाणणार म्हणजे हाणणार. ह्या दोघा घराण्याचा स्वभाव आहे. आ ते तिशी काय म्हणले दा धस साहेब काय म्हणले की मी आमची अवलाद कुणाची हुजरेगिरी करणार नाही.
दादा, नंतर आम्ही तुम
अहो तुमची अवलाद पंडित अण्णाच्या दरवाजात चार चार घंटे हुजरी वगैरे करायला अण्णा मी बघतोय, मी बघितलेलं आहे, मी साक्षाला आहे. ज्यावेळेस अण्णा अध्यक्ष होते त्याच्या अगोदर तुम्ही इकडे पक्षात आल्यावर गोपीनाथ मुंडे साहेबापुढे तर केलीच तुम्ही हुजरेगिरी. तुम्ही पंडित अण्णाच्या जोड्यापाशी तीन तीन तास बघितलेलं आहे, मी या माणिक सातभाईनं बघितलेलं आहे, मी साक्षाला आहे. ताई समोर हुजरेगिरी तुम्ही केलेली बघितली, पण निवडणूक झाल्या झाल्या लगेच ताईवर आरोप गमजात फेकून दिला, मला पाडण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला असता तर सगळी ओबीसी विरोधात घालून तुमच्यासमोर खंबीर उमेदवार असलेल्या लोकांनी निवडून दिला असतं. ताईनं धनुभाऊन गद्दारी केली असती तर सु प्रकाशदादा येत नव्हते, सुरेशदादा येत नव्हते. त्यांना ह्या देशमुख परिवाराच्या दुःखाशी काय घेणं देणं नाही. ते बोलायलेत काय, कुंकड बी बोलायलेत. आता मला एक म्हणायचं आहे की जर तालुक्यात घडलेल्या किंवा जिल्ह्यात घडलेल्या प्रत्येक घटनेला जर मंत्र्याला किंवा आमदाराला जर गुन्हेगार धरायचा असेल तर बीडमध्ये जेवढे गुन्हे घडलेत, जेवढे मर्डर झालेत ह्या दोन वर्षात, त्याची जबाबदारी त्या ह्याला द्या, संदीप क्षीरसागरवर टाका, त्याला जबाबदार धरा. इकडं माजलगावामध्ये जेवढे गुन्हे घडलेत, जेवढे मर्डर झालेत तेवढ्याची जिम्मेदारी प्रकाशदादावर द्या. जेवढे आष्टीमध्ये गुन्हे घडलेत तेवढ्यांची जिम्मेदारी आपल्या सुरेश धस अण्णावर द्या. मग होऊ द्या त्यांच्या चौकशा, त्यांना जबाबदार धरा. काय या दोनच माणसाला टार्गेट करायला हवं. तीशी जरांगे पाटील सुद्धा म्हणले ते बाकीचे शब्द जरांगे साहेब पाटलाचे व्यवस्थित आले, पण त्यांनी एक शब्द अवघड बोलले काय की आकाला बी नीट करा आणि आकीला बी नीट करा. आकीचा काय संबंध आहे, ताईसाहेबाचा काय संबंध आहे? म्हणजे ह्यांना फक्त जातीवाद करायचा आहे. जातीवादी बोलले ते समाजावर बोलले.
सगळ्यांचे भाषणं तुम्ही व्यवस्थित ऐकलेत.
व्यवस्थित सर ऐकलेत म्या, सगळ्यांचे भाषणं ऐकलेत मी. सुरुवातीला ते कोण म्हैसराखे बोलले होते, ते बी ताईवर डायरेक्ट म्हणले ताईचा राजीनामा घ्या, धनुभाऊचा घ्या आणि ताईचा घ्या. अरे बाबा कशामुळं? तिथंच बसलेल्या आमदाराला म्हणावं तुमच्या मतदारसंघात कुठंही मर्डर झाला, कुठेही चोरी झाली की त्यांच्यावर जबाबदारी. मग असं कुठं जमतंय का वडाचा पान पिपळाला लावणं? दुसरे नरेंद्र पाटील घोड्यावर बोलले, सुरेश धस तर काय ते तर काय बोलू लागले का हास्य जोकिंगचं पार्ट करू लागले, हेच मला कळालं नाही. म्हणजे ह्या एकंदरीत प्रकारावरून हे प्रकरण नुसत्या खुनापुरतं मर्यादित नाही. खुनाचे ते माणसं अटक झालेत, तीन अटक व्हायचे राहिले ते होतील, पण विनाकारण नावं मंत्र्याचे घेणं, ताईचे घेणं हे म्हणजे मंत्रीपद ह्यांना फक्त आपल्याला कसं मिळावं किंवा आपल्याला का मिळालं नाही, एकाच घरात दोन मंत्रीपद का दिले, हे लहान लेकराला कळायले. आता लहान लेकराला कळायले, पण आम्ही गप्प आहोत कशामुळे की खून झाला बिचाऱ्याचा देशमुखचा, कुणाचाच होऊ नये, त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. पण आता वाल्मिकांनी सुद्धा कार स्वतःहून सरेंडर केलं, त्यांचा काय संबंध आहे? काय संबंध आहे? कार्यकर्ते तिकडे कुणाचे? आता मी इथे तुमच्यापाशी माझ्या एखाद्या कार्यकर्त्यानं गावात काही चोरी केली, त्याला मी काय करणार आहे? अण्णा काय दोषीत का त्याच्यामध्ये? हे सगळं खोटं नाटक त्यांना अण्णापासून सुरुवात करून धनुभाऊचा राजीनामा ताई
याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न उपस्थित करतायत अं, की अं, एवढे दिवस वाल्मिकांना हे कुठं होते, असा देखील प्रश्न.
हो हो वाल्मिक अण्णा एवढ्या दिवस कुठं नव्हते, इथंच होते, परंतु त्यांना वाटू लागलं मी निर्दोष आहे, माझ्यावर कशाला बालांटे. ज्यावेळेस वरून सांगितलं गेलं की तुम्हाला अटकच व्हावं लागते, मग ते नाईलाजानं अटक झालेत. पण हे कुठं ना कुठं आमचं अस्तित्व, ओबीसीचं अस्तित्व, वंजाऱ्याचं अस्तित्व संपविण्याचा प्रयत्न चालू आहे, हे माननीय फडणवीस साहेबांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तिशी ते कोणतरी म्हणले टरबुजे खरबुजे, हे जसंच म्हणले काय की का आव्हाड म्हणले की बघा आता त्या टायमाला टरबुजे हेच म्हणत होते जरांगे पाटलाचेच कार्यकर्ते, जरांगे पाटील आणि हेच म्हणत होते कुणाला, आमच्या फडणवीस साहेबाला. आणि ते उलट तेच म्हणाले तसं, म्हणजे चीज बी माझी पद बी माझं, असं कुठं जमतंय का?
तर हे कसं आहे, हे ते आमचे हे आव्हाड आहे काल ते कुठले मुंबऱ्याचे, तर मुंबऱ्यामध्ये जेवढ्या घटना घडल्यात, खुनं गेलेत, जेवढ्या म्हणजे तिथं चोऱ्या झाल्यात, बलात्कार झालेत, त्यांची जबाबदार त्यांचा ते आव्हाड साहेबांना धरायला पाहिजे की तुम्ही
त्यांचा एक त्यांचा एक कॉल रेकॉर्ड ऐकला का? कॉल रेकॉर्ड ऐकला का?
नाही ऐकलं, तिचं भाषण ऐकले फक्त. कॉल काय आहे का सांगा मला थोडं कमी.
कॉल रेकॉर्डमध्ये ते एके कार्यकर्त्यांशी बोलतायत आणि ते म्हणतायत की माझ्या मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे आले, माझ्या विरोधात प्रचार केला, त्यांनी कशाला यावं इकडं, असं एक कॉल रेकॉर्ड.
हां हां मग हे मुद्दाम त्यांना म्हणजे ह्यांना त्यांना ह्याच्याशी काय घेणं नाही, त्यांना फक्त माझ्या मतदारसंघात मला पाडाय का आले धनुभाऊ म्हणून ह्याचा बदला घ्यायचा आहे म्हणून धनुभाऊला राजीनामा मागायली ती, म्हणून दुसरा काय विषय आहे त्यांचा. त्यांना मी लय दिवसानं बघतो, त्यांच्या मिशा अशा ते खाली इथं, आमच्या अशा वर इथं, हे आमच्या आकडे आहेत, त्यांच्या जे खाली इथं ते काळं लावतात मिशाला. आता काळं लावून ते काळं लावता हातानंच काळं लावतात ते, तर त्यांना कळायला पाहिजे होतं ती शी काय बोलले जरांगे पाटील बाकीचे की आमचा समाज, आमचा मराठी समाज, आमचा समाज, आमचा फलाना समाज, आमच्या समाजावर असं झालं, आमच्या समाजावर तसं झालं. अरे बाबा आम्ही तुमच्या संगत आहे, आमचा होता ना तिथं बांगर होता, हे आव्हाड होते, दुसरे होते कार्यकर्ते, त्यांच्या मनाला काय वाटलं असेल. तर तिथं ते मी असं बघू लागलो आव्हाड साहेबाकडं, तर त्यांची पापणी खाली पडली समाजावर बोलताना, म्हणजे त्यांचं मन म्हणू लागलं की हे अन्याय आहे आमच्यावर बोलणं म्हणजे विनाकारण. आता ह्यांना ह्यांना काय काही कुणी सांगितले का असं करा म्हणून, ते ते पहिलेच गुंडाळ आहेत, ते जे फरार आहेत आणि जे अटक आहेत हे अण्णा सोडता त्यांच्यावर अगोदरच गुन्हे आहेत बक्कळ.
आज म्हणजे मसाजोग ग्रामस्थांनी देखील जलसमाधी आंदोलन केलं काही का कार्यकाळ, त्याकडे कसं पाहताय?
आता त्यांचे चार आरोपी अटक आहेत खून करणारे, आणि ज्यांच्यावर खोटा गुन्हा आहे वाल्मिकांना, ते वाल्मिकांना सुद्धा अटक झालेले आहेत. मग आता दुसरे जे आहेत ते बी हुडकून काढतील, मग त्यांच्यासाठी तसं करण्याची गरज नाही त्यांना. ते आम्हाला म्हणजे नागापूरचं तळ इथं जवळ आहे, इकडून चांदापूरचं तळ आहे, आम्ही पण रस्त्यावर उतरू शकतो, आम्ही पण जिल्हा नाही महाराष्ट्र बंद करू शकतो, आम्ही पण सगळा महाराष्ट्र जाम करू शकतो. पण आम्हाला वाटायले की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे, एवढ्यापुरता आम्ही त्यांच्या पाठीमागं आहेत. पण त्यांच्यासाठी इथं बळी बळी आमच्या वाल्मिकांनाचा विनाकारण घेतला जातोय.
त्याच्यामध्ये असं देखील बोललं जाते की वाल्मिकांना कराडांना खंडणीचा गुन्हा तर दाखलच आहे, मात्र तीनशे दोन मध्ये त्यांना घेतला जावं असं आव्हाडांचं देखील वक्तव्य.
मग ते विनाकारणच की तीनशे दोनमध्ये घेतलं जावं म्हणजे आहे का हे काय न्यायाधीश आहेत का आव्हाड साहेब, का तपास अधिकारी आहेत कोणचे मोठे?
की म्हणजे मुद्दाम मग ह्यांना तीनशे दोनमध्ये गुंतवायचं आणि पुन्हा मुद्दाम आणखीन मग धनुभाऊला म्हणायचं द्या राजीनामा तुमच्या अण्णानं अण्णा तीनशे दोनमध्ये. आणि हे सुद्धा गुन्हा खोटा आहे. आता मी म्हणतो म मला खंडणी मागितली फलाने एखाद्यानं दोन कोटीची पाच कोटीची मागितली, हे काय गृहीत धरून उगाच गुन्हा दाखल करायचा हे बरोबर नाही. म्हणजे मी तुमच्याजवळ आहे किंवा तुम्ही माझ्याजवळ आहे म्हणून गृहीत संशयानं काहीतरी करायचं तर हे हे अशी गोष्ट बरोबर नाही. याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागल. आम्ही फक्त वाट बघायला लागू की त्यांना न्याय मिळाला, त्यांना न्याय मिळाला आहे, जवळजवळ नव्वद टक्के मिळाला आहे. ते तीन आरोपी तर आता गवसणारच आहेत, पोलीसच्या पुढे कुठं जाणार आहेत, कायद्याच्या पुढे कुठं पळणार आहेत.
धन्यवाद. हे होते माणिक सातभाई आणि यांनी संतोष देशमुख प्रकरणावरून यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र पूर्ण मुकमोर्चा पार पडल्याच्या नंतर त्यांनी सगळ्यांचे वक्तव्य ऐकले आणि त्यानंतर त्यांनी रोखठोकपणे आपली भूमिका जी आहे ती मांडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.